Thyrocare, test you can trust. Thyrocare रक्त व लघवी तपासणीवर 25 ते 50% सूट. थायरोकेअर ही लॅब भारतातील सर्वात मोठी लॅब आहे. MD pathologist व NABL मान्यता प्राप्त लॅब आहे. संपर्क प्रशांत वनकोरे. पत्ता shop number 1, Swapnashilp tower, opposite Kuran Shetty Bhavan, near Niramay hospital, Ichalkaranji, taluka Hatkanangale, district Kolhapur. घरी येऊन तपासण्याची सोय उपलब्ध आहे. बुकिंग एक दिवस अगोदर करणं गरजेचं आहे. बुकिंगसाठी 9011410999 या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करणे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रशिक्षणार्थी शिक्षकाचा दुर्दैवी अपघात, शिक्षक संघटनांकडून शिक्षण संचालक राहुल रेखावार यांचा निषेध. वरिष्ठ व निवड वेतन श्रेणीच्या प्रशिक्षणासाठी चिपळूण ते रत्नागिरी या ठिकाणी प्रवास करत असताना प्रशिक्षणार्थी शिक्षक यांचा दुर्दैवी अपघात झाला. हा शिक्षण संचालक राहुल रेखावार यांच्या कल्पनेतून निर्माण केलेल्या अव्यवहारी प्रशिक्षणामुळे हा अपघात झाला. याचा हातकणंगले तालुक्यातील सर्व हायस्कूल व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या तसेच नगर परिषदच्या सर्व शिक्षकांनी व शिक्षक संघटनांचे प्रमुख व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी रुकडी येथे प्रशिक्षण स्थळी राहुल रेखावार यांचा जाहीर निषेध केला.
यावेळी संघटनेच्या वतीनं आजपर्यंत झालेल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये कोणतेही प्रशिक्षण हे हजेरी पत्रकामध्ये दर 2 तासांनी ऑनलाईन पद्धतीने घेतलं जात नव्हतं. तसेच यापूर्वी कधीही सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत एकूण 7 तासाचे प्रशिक्षण कधीच आयोजित करण्यात आले नव्हते. तसेच आजपासून भविष्यात सर्व प्रशिक्षणे ही 11 ते 5 या वेळेतच पूर्ण व्हावी. तसेच प्रशिक्षणांचे हजेरी पत्र हे ऑफलाईन पद्धतीनेच घेण्यात यावं. त्याचबरोबर जी प्रशिक्षण वरिष्ठ व निवड वेतन श्रेणीसाठी होत असतात ती ऑनलाईन पद्धतीनेच व्हावीत, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी संघटनेचे शिक्षक समन्वय संघटनेचे अध्यक्ष शशिकांत पाटील, शिक्षक संघाचे राजमोहन पाटील, शिक्षण समितीचे अध्यक्ष सचिन कोल्हापुरे, जिल्हा उपाध्यक्ष मारुती पाटील, शिरोळ तालुका संघटनेचे प्रमुख सुनील एडके, महानगरपालिका शिक्षक समितीचे अध्यक्ष संजय देमान्ना, संतोष गुरव, शिक्षक शिक्षिका निवड व वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी आलेले सर्व प्रशिक्षणार्थी यावेळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.